तुम्हाला कधी असं वाटलं आहे का की तुमच्यात एक अप्रतिम शक्ती आहे जी तुमच्या आयुष्याला एक नवीन दिशा देऊ शकते? तुम्हाला जाणवतं का की तुमचं जीवन बदलणारा एक दिव्य मार्ग तुमच्यासमोर आहे? जर उत्तर नाही असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण आज आपण भगवद्गीतेतील दहा गुप्त सत्यांवर चर्चा करणार आहोत, जी तुम्हाला तुमच्या दैवी शक्तीशी पुन्हा जोडतील. हा व्हिडिओ पूर्णपणे पहा, कारण शेवटचं सत्य तुमचं जीवन बदलून टाकेल आणि ते जाणून घेतल्यावर तुम्हाला वाटेल की तुम्ही हे आधी का जाणले नाही. आणि हो, जर तुम्हाला हे सत्य आवडले तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा, कारण तुमचं समर्थनच आम्हाला तुमच्यापर्यंत अधिक प्रेरणा पोचवण्याचा मार्ग आहे. दहावं सत्य, देवाची शक्ती निस्वार्थ क्रियेच्या माध्यमातून ओळखली जाते. आपल्याला वाटतं की सामर्थ्य फक्त मोठ्या कार्यांमध्ये आहे, पण खरं सामर्थ्य हे तुमच्या प्रत्येक क्रियेत पवित्रता आणते. जेव्हा तुम्ही कोणतीही क्रिया अर्पण भावनेने करता, म्हणजेच त्याचं फलित किंवा परिणाम काय असतील त्याची अपेक्षा न करता करता, तेव्हा तुम्ही दैवी शक्तीला तुमच्यातून प्रवाहित होऊ देता. नववं सत्य, देवाची शक्ती सर्व गुणांची स्रोत आहे. तुमच्या मनाच्या स्थितीवर तीन गुण सत्व, रज आणि तम प्रभाव टाकतात. देव त्यांचा स्रोत आहे, परंतु तो त्यापासून वेगळा आणि मुक्त आहे. हे समजून घेतल्यावर तुम्हाला कळेल की तुमची मनस्थिती ही तुमची खरी ओळख नाही, ती फक्त इंद्रियांच्या शारीरिक वर्तनाची परिणिती आहे. तुम्ही त्या मनस्थितीचे साक्षीदार आहात, पण ती मनस्थिती तुमची नाही. जेव्हा आपण या गुणांपासून विरक्त होतो आणि त्या सर्व इंद्रियांच्या वर्तनांना साक्षीदार होतो, तेव्हा आपल्याला दैवी शक्तीचा अनुभव होतो. देवाच्या शाश्वत स्वरूपाशी आपण पुन्हा जोडले जातो. आठवं सत्य, देवाची शक्ती रूप किंवा विधीपर्यंत मर्यादित नाही. हे सत्य सांगते की देवाची शक्ती केवळ प्रतिमा, मूर्ती किंवा कोणत्याही धार्मिक विधींपाशी संबंधित नाही. ती प्रत्येक गोष्टीत आहे. देव सर्वत्र आहे. अशी कोणतीही जागा नाही जिथे देवाचं अस्तित्व नाही. सत्य आणि प्रेमाच्या मार्गाने आपण देवाच्या शक्तीचा अनुभव घेऊ शकतो. असामान्य गोष्टी, प्रकृतीतील सौंदर्य आणि सूर्यप्रकाशातील लहरी देवाची उपस्थिती आहे हा साक्षात्काराचा एक मार्ग दाखवतात. सातवं सत्य, देवाची शक्ती तुमच्यातील अंतर्मनाचा धैर्याचा आवाज आहे. जर तुम्ही तुमच्या मनातील असंख्य आवाजांपासून शांततेत राहून या धैर्याचा आवाज ऐकू शकलात तर देवाची उपस्थिती तुमच्या जीवनात स्पष्टपणे दिसेल. या दिव्य आवाजाच्या ऐकण्यात धैर्य, विश्वास आणि शांतीचा अनुभव येतो. त्याच धैर्याचा आवाज ऐकून आपण जीवनातील प्रत्येक समस्येला सामोरे जाऊ शकतो. सहावं सत्य, देवाची शक्ती मानवी समजुतीच्या पलीकडे आहे, तरीही ती सहज उपलब्ध आहे. देवाची शक्ती अनंत, अपरिमित आणि मानवी समजुतीच्या पलीकडे असून ती समजून घेतल्यावर ही शक्ती निस्वार्थ क्रिया, ज्ञान आणि भक्तीच्या माध्यमातून सहज मिळवता येते. देवाच्या शक्तीला आपल्या अंतर्मनात जोडून आणि त्या शक्तीला ओळखून आपल्याला दैवी जगात प्रवेश मिळतो. देवाशी संपर्क साधण्यासाठी आपल्या अंतर्मनातील सत्याचा शोध घ्या. जेव्हा आपल्याला माहीत असतं की देव सर्व काही आहे, तेव्हा वास्तविकता आपल्याला सहज समजते. पाचवं सत्य, देवाची शक्ती जन्ममृत्यूच्या चक्रापासून मुक्त करते. गीतानुसार मृत्यू हा शेवट नाही, तर एक प्रक्रिया आहे. आत्मा जो एक स्थितीच्या समाप्तीनंतर दुसऱ्या स्थितीत प्रवेश करतो. जेव्हा आपण हे स्वीकारतो की मृत्यू एक समाप्ती नाही, तेव्हा आपण त्या जीवनाला एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहू लागतो. जेव्हा आपण मृत्यूच्या प्रक्रियेची भीती न करता त्या प्रक्रियेला स्वीकारतो, तेव्हा देवाची कृपा आपल्याला भूतकाळातील चुका आणि गिल्टपासून मुक्त करते आणि आध्यात्मिक शांती आणि आत्मिक मुक्तता मिळवते. चौथं सत्य, देवाची शक्ती भक्तीच्या माध्यमातून अनुभवली जाते. आपण जरी विविध आध्यात्मिक मार्गांचा अवलंब करत असलो तरी देवाशी जवळीक साधण्याचा आणि त्याची कृपा अनुभवण्याचा सगळ्यात सोपा मार्ग आणि प्रभावी मार्ग भक्ती आहे. प्रेम, विश्वास आणि निस्वार्थ भावना देवाकडे वळवून आपण त्याच्या शक्तीचा अनुभव घेऊ शकतो. तिसरं सत्य, देवाची शक्ती सर्व धर्माची स्रोत आहे. देवाची शक्ती ही नुसती धर्मापुरती मर्यादित आहे का? तर तसे नाही, कारण संपूर्ण धर्म त्याचा आदर्श स्वरूपच आहे. धर्म म्हणजे न्याय आणि सद्गुणाचे पालन करणारा ब्रह्मांडीय नियम. देव या नियमांचा प्रत्यक्ष आदर्श आहे आणि त्याच्याच मार्गदर्शनाने सृष्टीची व्यवस्था चालते. जेव्हा आपण सत्याच्या मार्गावर आणि उद्देशपूर्ण जीवन जगतो, तेव्हा आपल्याला दैवी शक्तीशी एकात्म होण्याचा अनुभव मिळतो. दुसरं सत्य, देवाची शक्ती अनंत महिमा म्हणून प्रगट होते. आपल्या दैनंदिन जीवनात दिसतं की सूर्याची उगवण, निसर्गातील सौंदर्य, कला, कुशलतेचं प्रदर्शन हे सर्व देवाच्या दिव्य महिमेचं प्रतीक आहे. या सर्व गोष्टी आपल्या आसपास असतात आणि त्या देवाच्या अनंत शक्तीचं अस्तित्व आहे. देवाच्या महिम्याला ओळखून आपण त्या शक्तीशी एकात्म होऊन जीवन जगू शकतो. आणि आता एकदम अंतिम सत्य, जे संपूर्ण ब्रह्मांडाचा दरवाजा उघडते, आणि ते म्हणजे देवाची शक्ती दोन्ही अंतर्निहित आणि उच्च आहे. देवाची शक्ती एकाच वेळी आपल्या आत आणि संपूर्ण ब्रह्मांडात, बाह्य ब्रह्मांडात म्हणायला हवं, अस्तित्वात आहे. ते आपल्या आणि आपल्या भोवती सृष्टीच्या पलीकडच्या प्रत्येक अणूमध्ये आहे. जेव्हा आपल्याला हे उमजतं तेव्हा पवित्र आणि भौतिक जीवनाचे भेद नष्ट होतात. त्यातून आपल्याला देवाच्या एका अखंड रूपाशी एकात्म होण्याचा अनुभव मिळतो. प्रत्येक क्रिया, निर्णय आणि अनुभव म्हणजे देवाशी असलेला संबंध आहे. संपूर्ण ब्रह्मांड, प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक जीवन देवाची साकार स्वरूप आहे. तर हे दहा सत्य एक मार्गदर्शक योजना आहेत. देवाची शक्ती दूर किंवा कठीण नाही, ती आपल्या आंतरिक क्रिया आणि जागरूकतेच्या माध्यमातून आपल्याला सहज उपलब्ध आहे. सर्व गोष्टी आणि व्यक्तीत दिव्य तत्व ओळखल्यावर आपल्याला देवाच्या शक्तीचा अनुभव होतो. आपण कधीच त्या सामर्थ्याच्या स्रोतापासून वेगळे नाहीत, कारण ते आपल्यातच आणि सर्वत्र विद्यमान आहेत. जर या सर्व गोष्टी तुमच्याशी जोडल्या गेल्या असतील तर सबस्क्राईब करा आणि दिव्य शक्तीचा भाग बना आणि कमेंटमध्ये सांगा यापैकी कोणतं सत्य तुम्हाला सर्वात जास्त भावलं आणि समजलं. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी.